ज्या कार्यक्षेत्रामध्ये निवडणूक आहे तशाच ठिकाणी आचारसंहिता आहे, मात्र नगरपरिषद किंवा नगरपंचायत क्षेत्रात निवडणूक होणार आहे. या क्षेत्रातील मतदार प्रभावित होतील अशी वक्तव्ये इतर ठिकाणी होणार नाही त्याची काळजी घ्यावी, असं स्पष्ट निकष असल्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं आहे.
आचारसंहितेच्या बाबतीत आयोगाच्या स्पष्ट सूचना अशा आहेत की ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कार्यक्षेत्रात निवडणूक आहे त्या कार्यक्षेत्रात पूर्णपणे आचारसंहिता लागू राहील. परंतु त्यांनी पुढे असं ॲड करून दिलेलं आहे की त्या स्थानिक मतदारांवरती प्रभाव पडेल अशा पद्धतीचे कार्यक्रम आजूबाजूच्या ठिकाणी घेता येणार नाहीत, असं त्यांनी दिलेलं आहे. त्यामुळे स्पष्ट आचारसंहिता आजूबाजूच्या क्षेत्रात लागणार नाही, पण कार्यक्रम घेता येणार नाहीत अशा त्यांच्या सूचना आहेत. आणि वेगवेगळ्या समित्या स्थापन होऊन जातील. याच्यामध्ये काही माध्यम प्रमाणन नियंत्रण समिती देखील आम्ही स्थापन केली. त्याच पद्धतीने सगळ्यात महत्त्वाची आमची जी कंट्रोलिंग कमिटी आहे जिल्हा स्तरावर त्या पण आम्ही स्थापन केल्या आहे. आणि RO स्तरावरती वेगवेगळ्या कमिटी स्थापन होतील.
74 मतदान केंद्र आहे, त्याच्यात सेन्सिटिव्ह मतदान केंद्र आपलं
सेन्सिटिव्ह आहे संवेदनशील.
सेन्सिटिव्ह आपल्याकडे नाही आहेत मतदान केंद्र, नाही, सेन्सिटिव्ह आपल्याकडे नाही आहेत.
ठीक आहे.
तो गुन्हेगारी.
हो, प्रतिबंधात्मक आम्ही कारवाया करणार आहोत. मी जसं सांगितलं, सकाळीच आम्ही पोलिसांबरोबर संयुक्त मीटिंग घेतली आहे. त्याच्यामध्ये ज्या काही प्रतिबंधात्मक कारवाया आहेत, ज्या चालू आहेत चॅप्टर केसेस, त्या फिनिश करणे, त्याचप्रमाणे एक्सटर्नलमेंटच्या असतील तर त्याचनुसार कारवाई करणे, त्याच पद्धतीने जे आर्म्स लायसन्स आहेत आणि जे त्यांच्यावरती गुन्हे दाखल आहेत ते आर्म्स जप्त करून डिपॉझिट करून घेणे, ह्या गोष्टी होतील. आणि जे आर्म्स लायसन्स होल्डर्स आहेत त्या ठिकाणचे, तर त्यांच्याकडून त्यांना नोटिसा देऊन त्यानुसार त्या कारवाई आम्ही करणार आहोत. ती एक मीटिंग आज आमची फायनल होईल दुपारनंतर, ती आहे शस्त्रांचे.
खर्च.
इलेक्शन कमिशनचं 4 नोव्हेंबरचं प्रसिद्धी पत्रकानुसार नाही रे, तो टेबल आहे ना एक खर्चाचा. खर्च जर क वर्ग आणि आपल्याकडे क वर्ग नगर परिषद आहेत 3, त्याच्यामध्ये थेट नगराध्यक्षपदासाठी त्यांनी खर्चाची मर्यादा दिलेली आहे 7.5 लाख रुपये आणि सदस्यांसाठी दिली 2.5 लाख रुपये आणि नगरपंचायतसाठी त्यांनी दिलेले आहे नगराध्यक्षासाठी 6 लाख आणि सदस्यासाठी 2.25 लाख असे दिलेले आहे. हे आहे 21 ऑगस्ट 2025चं राज्य निवडणूक आयोगाचं सुधारित खर्चची मर्यादा. आणि यावेळेस खूप क्लिअरिटी दिलेली आहे की उमेदवार आणि किती प्रतिनिधी आणि किती आयडेंटिफाईड प्रतिनिधी आत सोडायचे किंवा कसं, तर त्या पद्धतीने त्यांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना अधिकार दिलेले आहेत, त्यानुसार त्या गोष्टी होतील, ते पण स्पष्ट सूचना आहेत. आणि त्याचप्रमाणे माध्यम प्रतिनिधींमध्ये सुद्धा त्यांनी एकदम स्पष्ट गाईडलाईन्स यावेळेस दिलेले आहे की जे नोंदणीकृत वर्तमानपत्र आणि माध्यमं आहेत त्यांच्या प्रतिनिधींना परवानगी देणे आणि जे असं त्यांना त्याच्यामध्ये प्रवेशिकांसाठी राज्य शासनाच्या यादीवरील दैनिक वृत्तपत्राच्या प्रत्येकी 2च प्रतिनिधींना प्रवेशिका दिल्या जातील, राज्य शासनाच्या यादीवरील साप्ताहिकाच्या एका प्रतिनिधीलाच प्रवेशिका देण्यात येईल, उपग्रह वाहिनींच्या 2 प्रतिनिधींना आणि 1 कॅमेरामॅनला प्रतिनिधी देण्यात येईल, असं त्यांनी स्पष्ट सूचना यावेळेस दिलेल्या आहेत. आणि त्यानुसार आम्ही आरोंना पूर्णपणे जबाबदारी दिलेली आहे. हे आरोंच्या स्तरावरती ते प्रवेशिका देतील, थांबू शकतात ना त्यांचे तिथे प्रत्येक बूथवरती त्यांचे प्रतिनिधी असतातच.
उमेदवार.
तीन आत मतदारांचे मतदान होईपर्यंतच थांबते, तीन असं दिलेलं आहे. उमेदवार व उमेदवाराचा निवडणूक प्रतिनिधी यांना मतदानाच्या निरीक्षणासाठी मतदान केंद्राचे आत तीन मतदारांचे मतदान होईपर्यंतच थांबता येईल.